नमस्कार. आपल्या सनातन हिंदू धर्माच्या कालगणनेनुसार आपले सण मानवाच्या विकासासाठी आणि हितासाठी खूप अभ्यास करून पूर्वजांनी, ऋषी मुनींनी आखून दिलेले आहेत. म्हणजे कधीही सुखाचा वा दुःखाचा अतिरेक होऊन कंटाळा वाटू नये अशी त्यांची आखणी आहे. अगदी सणवार उत्सव देखील निसर्गाशी संबंधी, वातावरणाशी निगडीत आखलेले आहेत. इतके सुंदर आखीव रेखीव कालनिर्णय जगाच्या पाठीवर कुठेही दिसणार नाही. ही आपली हिंदू संस्कृती आणि संस्कार. यंदा अठरा सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी अर्थात पितृपक्षाचा काळ सुरू होत आहे. हा काळ निवडण्यामागील शास्त्र जाणून घेऊया. आता बघा ना, श्रावण उपवास तपासाचं भजन पूजनाचं केला, त्या मागे आपले गणराजही आले. आले आले काय आणि गेले काय. आता श्र श्राद्ध पूर्ण होते ना, तोच केवळ एका कानाच्या फरकाने श्राद्ध सुरू झाले. परंतु हे पंधरा दिवस श्राद्धासाठी राखीव का ठेवले असावेत, यामागचे शास्त्रीय कारण जाणून घेऊया. पितृपक्ष पंधरव पितृ पंधरवडा, भाद्रपद वद्य पक्ष व महालय असे शब्द आपण वापरतो. भाद्रपद पक्षच का निवडला याचे कारण फार पूर्वी अश्विन महिन्यापासून वर्ष आरंभ होत असे आणि भाद्रपद अखेर वर्ष समाप्त होत असे. वर्षाच्या शेवटी सर्व पितरांच्या तृप्तीकरता एका महालय श्राद्ध करण्याची चाल उत्पन्न झाली. हे कृत्य विशेषतः बुद्धीनेच केले जाते. स्वर्गात सहा महिन्याचा दिवस व सहा महिन्याची रात्र असा काळ असतो. त्यालाच आपण दक्षिणायन व उत्तरायण असं म्हणतो. भाद्रपद महिन्यात आपण महालय श्राद्ध करतो, ते दक्षिण कानात करतो. दक्षिणायन म्हणजे स्वर्गातील रात्र आणि पितृलोकातील दिवस. स्वर्ग हा पृथ्वीचा उत्तर बाजूस असून पितृलोक दक्षिणेकडे आहे. त्यावेळी दक्षिणेकडील पितृलोकात दिवस असतो. पितरांना उद्देशून कोणतेही कृत्य करायचे झाले तर दक्षिणायनात केले जाते. म्हणून आत आत्ता सणावारानुसार गणपती आणि नवरात्र या दरम्यान पितृपक्षाच्या काळात राखीव ठेवला जातो.
त्याचप्रमाणे सुख दुःखाचा फेरा सुरू असतो. त्याचप्रमाणे सणवार, उत्सव यामुळे निसर्गात, समाजात, मानवात चैतन्याची लाट पुन्हा पुन्हा उसळत राहावी यासाठी धर्मशास्त्राने केलेली सुंदर आखणी आहे. श्राद्धकाळ झाला की मनावर आलेली मळभ दूर होऊन नवरात्रीची घटस्थापना होते, गरबा रंगतो, दसरा साजरा होतो आणि दिवाळीची तयारी सुरू होते. अशा या आनंदात आपल्या पित्राचे स्मरण राहावे यासाठी पितृपक्षांचा काळ आहे, तोही आपण सेवाभावी वृत्तीने पार पाडला पाहिजे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.